ख्रिश्चन धर्मीय आक्रोश मोर्चा आयोजकांवर कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचा निषेध म्हणून मोर्चा काढला होता. या मोर्चाला परवानगी नसल्याने पोलीस जमादार विनोद विठ्ठलराव भाले यांच्या फिर्यादीवरून वैभव उगले, चंद्रसेन निर्मळ, विनोद लोंढे, फिलिप उगले, Peter Khandare, Bunty Gaikwad, George Ugale, William Gudekar व इतर 15 ते 20 लोकांवर हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील आरोपितांनी विनापरवाना बेकायदेशीर गांधी चमन, शनी मंदिर, उड्डाणपूल, नूतन वसाहत ते जिल्हाधिकारी दंड कार्यालय दरम्यान हा मोर्चा काढला होता. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील बायपास रस्त्यावर स्टेज टाकून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची अडवणूक केली व घोषणाबाजी करून जिल्हा दंडाधिकारी यांचे मनाई आदेशाचे उल्लंघन केले म्हणून पोलीस निरीक्षक यांच्या आदेशाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणाचा तपास हेड कॉन्स्टेबल डोईफोडे हे करत आहेत.